भक्त कमी आहेत. कालभैरव जयंतीला भक्त भगवान शिव आणि देवी पार्वतींसह भगवान कालभैरवाची पूजा करतात. ते फळांची फुले अर्पण करतात. पार्वती. पूजेदरम्यान ते फळे, फुले आणि मिठाई देतात. पूजा पूर्ण झाल्यावर ते कालभैरव कथेचे पठण करतात. भक्त देखील विधिवत स्नान करतात आणि मृत पूर्वजांसाठी विशेष पूजा करतात. अनेक जण रात्रभर जागरण करत भगवान कालभैरवाच्या कथा सांगतात आणि मंत्रोच्चार करतात. मध्यरात्रीची आरती ढोल आणि घंटा यांसारख्या पारंपरिक वाद्यांसह केली जाते. काही भक्त कठोर व्रत पाळतात, असा विश्वास आहे की यामुळे अडथळे दूर होतात आणि यश मिळते. काही प्रदेशात लोक कुत्र्यांना दूध आणि मिठाई खातात, कारण भगवान कालभैरव कुत्र्यावर स्वार होतात असे मानले जाते. षोडशोपचार पूजेसाठी संध्याकाळी मंदिरांना भेट देणे देखील सामान्य आहे. कालभैरव जयंतीचे विधी. मुख्य विधींमध्ये भगवान कालभैरव.